जागतिक अन्न दिवस संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेने FAO 16 October 1979मध्ये जागतिक अन्न दिवस म्हणून साजरा करण्याचे घोषित केले. ह्या दिवसाचा उद्देश भुकेने ग्रस्त असलेल्या लोकांसाठी जागरूकता निर्माण करणे व त्यांना सकस व निरोगी आहार मिळावा म्हणून प्रयत्न करणे. आपल्याकडे शिल्लक असलेले अन्न ज्याला गरज आहे त्याला द्यावे. 16 ऑक्टोबरला राष्ट्रीय शब्दकोश दिवस आहे. राष्ट्रीय फेरल मांजर दिवस म्हणजे जागतिक मांजर दिवस आहे. 16 ऑक्टोबरला नॅशनल बाॅस डे आहे, ज्याला नॅशनल बाॅस डे किंवा बाॅस डे म्हणून ओळखले जाते. कामाच्या ठिकाणी देखरेख करणाऱ्या मेहनती बॉसला ओळखले जाते. कर्मचारी त्यांच्या बॉसचे कौतुक आणि आभार मानतात. त्यांना वर्षभर त्यांच्या बॉसची दयाळूपणा आणि निष्पक्षता देखील. जागतिक अन्न दिवस संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेने FAO 16 October 1979मध्ये जागतिक अन्न दिवस म्हणून साजरा करण्याचे घोषित केले. ह्या दिवसाचा उद्देश भुकेने ग्रस्त असलेल्या लोकांसाठी जागरूकता निर्माण करणे व त्यांना सकस व निरोगी आहार मिळावा म्हणून प्रयत्न करणे. आपल्याकडे शिल्लक असलेले अन्न ज्याला गरज आहे त्याला द्यावे. 16 ऑक्टोबरला राष्ट्रीय शब्दकोश दिवस आहे. राष्ट्रीय फेरल मांजर दिवस म्हणजे जागतिक मांजर दिवस आहे. 16 ऑक्टोबरला नॅशनल बाॅस डे आहे, ज्याला नॅशनल बाॅस डे किंवा बाॅस डे म्हणून ओळखले जाते. कामाच्या ठिकाणी देखरेख करणाऱ्या मेहनती बॉसला ओळखले जाते. कर्मचारी त्यांच्या बॉसचे कौतुक आणि आभार मानतात. त्यांना वर्षभर त्यांच्या बॉसची दयाळूपणा आणि निष्पक्षता देखील.